नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट आता कॉफी बनते.
झाले ना जरा.
झाली का? तर कॉफी पितो मित्रांनो, या कॉफी प्यायला.
हा, इकडे वा दरवाजा बसून मी आता इकडे चालेल.
तर मित्रांनो, भाजीपाला खूपच महाग झाला आहे. तर गाजर बघा, हे गाजर 60 रुपये किलो होते आज, तर अर्धा किलो आणले 30 रुपयाचे. आणि काकडीसुद्धा 40 रुपये किलो विकू राहिले, तर 20चे अर्धा आणले. पावसाळ्यात काकडी स्वस्त राहते ना.
बाजार पण नाही ना करायचं.
पॅन्ट घाल ना त्याला.
जाऊन फाटलं.
तर काकडी खूप महाग भेटली आहे. काय झालं?
दचकला.
टचकला. तर शिवम आला इकडे. तर अन्वी सारखी शिवमला मारत असते. बाटलीच मारली होती त्याच्या डोक्यामध्ये शिवमच्या अन्वीने आत्ता. तर अन्वीला एक फटका दिला. अन्वी इकडेच बसले आता गपचित. आता गाजर खातीये.
बेबीला गाजर खायला दिले, ती खाते. सगळी वाटी बेबी पुढे ठेवले.
हा का? तर भाजीला वांग्याचं आहे, पण आज अंडा करी बनवायची होती, पण काय म्हणे मसाला नाही का?
चिकन मसाला लागेल त्याला आणि धना पावडर लावते म्हणलं जाऊ दे मग.
हा.
बनवून बनवायची तर चांगली झाली पाहिजे. दिले ठेवून.
तर मसाला नाही, तर आता याची भुर्जीच बनवल्या जाणार आहे. 8ला 8 वाजले राईट. कुठे आहे बाबूल? कुठे आहे? होय बाजूला होय, त्याला नको दडपू तिथं. चल, काय पाहू राहिले?
ह्या मुंग्या कुठून येते? वरून येते का काय कळा ना.
जाऊन ते मुंग्या काय खाते का? आपलं आपलं काम.
कशात पण जात घुसत आहे त्या. म्हणून खाते का? खात्यातच ना. काढा इकडं हे पहा.
कुठे आहे?
तिकडून लाईन येते आणि इकडे खाली येते. येते येते पा, डायरेक्ट वरून खाली आले. हे इथे
हां.
दिवसभर कुठून येते? मी आता पाहिलं असं येते.
त्यांना साखर द्यायची ना खायला, मग ते जातील निघून.
यांना नाही देते सायकल रेड मुंग्यांना.
मग कोणत्या मुंग्यांना देते?
काळ्या मुंग्या राहते देवाच्या. महाग झाले.
रिचार्ज 300 रुपयाला झाले, त्याच्यामुळे बॅलन्स टाकत नाही मी आता.
माझी लिपस्टिक आहे.
काय झालं आणि तुला?
लढली.
पडले. तर मित्रांनो, आज काय पाऊस आला नाही.
तर ऑर्डर पण आज खूप कमी होते. मागच्या रविवारी भरपूर होते. पाऊस पाऊस असला का भरपूर ऑर्डर राहते आणि पाऊस कमी असला का ऑर्डरच राहत नाही. तर आज इंडिया आणि झिम्बाब्वेची मॅच आहे. त्या दिवशी झिम्बाब्वे संग भारत हारला होता. आज जिंकतो का नाही काय माहिती. तर सगळे नवीन प्लेअर आहे आपले ते. आता रोहित शर्मा ते नाही वाटतं याच्यामध्ये. कोणत्या चॅनलवर मॅच चालू आहे काय माहिती आहे, हा मला दिसतच नाही.
हो. ठीक आहे.
तर शिवम इथं आलाय त्रास द्यायला. आता पीठ मळून नाही देते इथं.
त्याची पॅन्ट बुंद्यात घुसली, काढा.
<laughs> अन्वीला काय झालं आता? अन्वी, काय प्रॉब्लेम झाला तुला?
डॉक्टर म्हणते, डॉक्टर म्हणते औषध पाहिजे बेबीला.
हा का?
मम्मी, लिपस्टिक नाहीये.
लिपस्टिक कशाला?
मम्मी,
अन्वी आता जशी जशी मोठी होत चालली ना, लय येड्यासारखी वागायला लागली.
औषध नाहीये. औषध नाहीये.
मग हा हा, लिपस्टिक लावायची, जा तिकडे.
लिपस्टिक आहे. माझी लिपस्टिक असं लावावं लागत.
वय, मला भाकरी करायची अडून सगळं.
औषध.
अन्वी, तू हुशार का बरं नाही आता?
हुशार आहे.
तुला काहीच येत नाही ना आता. ते काय लय इकडे आणलंय?
लाटाला पावला.
शिवम, काय पाहतोय तू तिकडं?
चाल ना, चाल ना, चाल ना.
मम्मी.
हो, चाल ना. ते दिसलं का?
चांदणी दिसू राहिली. ते लाईट आहे तिकडं बाळा.
चालच म्हणते तर ती लाईट दिसते ना, ती ती लाईट दिसते ना, चौथ्या चाल.
लाईट आहे तिकडे बिल्डिंग मध्ये. हा, लाईट आहे तो. आपलाच बल्ब दिसतोय बाबा पाठीमागचा.
नाही, तो नाही, तो खांबावरचा सौर ऊर्जा तो वर.
मग सौर ऊर्जाचा.
त्याला चालणं खालून दिसतंय का बघ त्याच्या तो खाली आंब्याच्या झाडापाशी.
हा, ते वरचा.
त्याला वाटलं ढगातून दिसतंय चालणं.
<laughs> चांदणी नाही बाळा, लाईट लावलंय तिकडे.
त्याला बरोबर येतून बरोबर दिसतंय काय? छान नाही ना?
मुझे चांद.
तिकडे बाहेर पाय, इकडे बाहेर असून जाऊन पाय तिकडे बाहेर, दरवाजातून बाहेर पाय, दिसन तुला. आहे ना रे बाळा?
बाय पास.
हा, बाहेर आहे, जा बाहेर बघायला. हा, जा तिकडे. दोघांना दिलं कटून तिकडं. आता आले का परत? <laughs> तर परत आले इकडे. चांदणी दिसली का?
डोला.
त्याला काय लपवलं?
दीदी,
हा हा,
हाय हाय.
हाय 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 करायची.
हाय हाय करायचे त्याला.
थांब त्याला, थांब.
पडला तो खाली.
हा, येऊ दे, येऊ दे, थांब त्याला. उभं राय, उभं राय. हा हा, कर हाय.
हाय.
हाय, उभं राय, उभं राय. अरे उभं राय, उभं राय. हा, कर आता हाय.
I love you.
तर इथं झाल्या कोथिंबीरच्या वड्या. आज कोथिंबीरच्या वड्या केल्या आहे आणि इकडे भुर्जीसाठी कांदा कापून घेते आता.
आली करून येणार सुटली.
तर अन्वी पण नंगी झाली आणि शिवम पण नंगे झाले इकडे.
तुम्हाला जायचं नाही तर मोबाईल हातात घ्यायचं राहते ना.
एवढंच वतलंय पाणी.
बंदी.
अशी कशी भुर्जी?
आता होऊ राहिले ना मला. अशी कशी भुर्जी काय लगेच होती का? पातळ घट घट व्हायला लागतं. हा हे वाहू राहिले.
बंदी.
वतले ना, हलूच राहिले.
हडून.
मग दमच नाही राहत पप्पाला कोणत्या गोष्टीचा.
हडून.
जरा याला घे, हात खुडावला.
ठेव खाली.
पप्पा.
जरा जायचं उलटी होऊन.
भुर्जी बनवती मम्मी भुर्जी. तर शिवमला घेतलंय काड्यावर. शिवम काही काम करून देत नाही. अरे शिवम.
कांदा कापी ते तिथे डोकं घाल.
हाय हाय बोल, हाय हाय. अरे अन्वी, काय करते?
पोहे.
पोहे.
वडे.
वडे. अंधार अंधार पडलाय अंधार. हम्म, गार गार. 9 वाजले, आता जेवणाचा टाइम होतोय. हम्म, मस्त.
बस.
तर 9 वाजून 4 मिनटं झाले. आता भुर्जी तयार आहे. जेवायला या मित्रांनो, जेवण करा.
हे बाया काय ग?
शिवम मांडीवर बसला आता. शिवम इथं पण त्रास देऊ राहिला आणि अन्वीचं चालू आहे इकडे उद्योग खेळायचं काम. आणि ते बघू शकता, राईट 9 वाजले. तर घड्याळ 5 मिनटं मागं पडले आणि 9:05 झाले.
की नको काही.
तर माझं जेवण रेडी आहे, ते बघा.
जरा वडे अजून इकडे करा ताट.
नको बास, मला नाही आवडत.
अजून दोन दारा.
नाही नाही. तर दोन कोथिंबीर वड्या घेतल्या आणि आपली भुर्जी आणि तांदळाची भाकर आणि चपात्या. तर एवढं आपलं जेवण आहे आज. तर सर्वजण जेवायला बसले.
ते चल जेवण घे.
मम्मी.
काय नाही चाललं बाळा? तर मित्रांनो, लाईट गेली, तर बघू शकता. तर काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे पाठीमागं, तिकडे डीपीचा जाळ झाला वाटतं. फक्त आमच्या या लाईनीतली लाईट गेली, समोरची लाईट आहे तशीच. तर बघू शकता मित्रांनो, इथली लाईट गेली. मोबाईलमध्ये लाईट लावली आता मी. आणि शिवम इथे बसले शांत.
आणि इथं भांडे आता अंधारात धुवा लागू राहिले, तर मोबाईलला टॉर्च लावली आम्ही इकडे.
पाणी गेले ना आज.
नळाचं पाणी गेलं का?
ते इकडून घ्यावं.
तर सगळेच प्रॉब्लेम एकदाच झाले आहे ना. शिवम अंधारात घाबरतोय. तिकडे मोबाईलची टॉर्च लावली आता मी. आता लाईट कधी येते काय माहिती.
सकाळी
सकाळी येईन आता एवढा वेळ.
नीट केलं ते येईल. म्हणजे काय ते रात्री पण.
तर मित्रांनो मोबाईल पण चार्जिंग नाही आहे, नेमकी लाईट गेली आता. शेट
शेट.
पॉवर बँक कोण काढून ठेवली? अरे शिवम काय करतो? शांत बसला, शांत बसला. लाईट गेली ना आपली. इकडे चालू आहे अंधारात भांडे धुवायचं काम.
मला दिसतंय अंधारात.
तुला दिसतं?
एवढा उजेड आहे त्याला कमी याला जास्त उजेड.
मला पाहिजे याच्यात किती स्पष्ट दिसतं. फ्लॅश लाईट लावेल मी कॅमेऱ्याचा मोबाईल.
तीच लावा ना मग इथं.
कुठं लावू?
इथं.
हां, मी चमकवल्यामुळेच तुला उजेड दिसतं, तरी म्हणलं कास काय उजेड येतोय. ह्या मी साईडला घेतलं कसा अंधार येतोय.
गेलेलं ना तशीच घालते असं.
अंधारात भांडे धुवायचं काम. काय झालं बाळाला? हां, भांडे थोडासा चमकला तर लाईट परत बंद झाला. काय झालं काय माहिती. म्हणलं आले आता लाईट, पण काय आलीच नाही. तर लाईट केव्हा येईन काय माहिती. आता पूर्ण अंधार आहे. मी जवळ आलो का मोबाईलच्या तरच दिसतो, आणि लांब लांब गेलो का गायब होऊन जातो, डायरेक्ट गुडूप होऊन जातो.
हाय का?
तर फायनली मित्रांनो लाईट आली आणि इकडे दोन दोन लाईट लावून ठेवले. एक झिरो बल्ब पण लावला आहे आणि इकडे मोठा बल्ब पण लावला आहे. हा ना अन्वी, मम्मीने एक बंद करायचं ते दोन्ही चालू करून ठेवले.
बाहेरच्या झाडात काय सुद्धा कळना. खाली उतरा ना दररोज.
मुझे चिक्का
तर शिवम कुत्र्याला घाबरत होता, बाहेर कुत्रं भुंकत होतं, तर शिवम त्याला घाबरू राहिला आणि जसं जसं कुत्रं भुंकतं तसं घाबरू राहिला आता शिवम.
घेना.
मला आहे काय गरज नाही, पण तो घाबरलेला आहे आधीच, त्याला कुत्रं दाखवू राहिला, अंधार आहे घरात.
गेली लाईट, गेली परत लाईट. लाईट काही रिपेअर नाही होत, गेली पुन्हा लाईट.
चल बाळा, मम्मी तुला. हं.
आणि काय लाईट परत गेली, लाईट काही येत नाही वाटतं परत.
बाळा इकडे सरक.
लाट बिघडले.
टाकी टाकी रुंबा, टाकी टाकी रुंबा.
लाईट बिघडली. इकडं कुठं पाहत लावलाय?
<laughs> तो म्हणतो पाय काढा.
हां.
तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजले, अजून लाईट आली नाही. तर रात्रीपासून लाईट नाही, तर खूप मच्छर काटले रात्री.
तुम्ही काढले का?
हां, तर मित्रांनो, ब्लॉग संपायचं पण रात्री विसरलो, तर आता संपवतोय. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.